नमस्कार काव्यरसिको, जय महाराष्ट्र. आज तेवीस जानेवारी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. त्यानिमित्त आज आपण एक बाळासाहेबांवरील कविता हिंदू हृदय सम्राट ऐकूया. आपल्या मनमोहक मराठी मालवणी कविता या चॅनलवर मी मनमोहन रोगे आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वी या चॅनलला वंदनीय बाळासाहेबांवरील बाळ नावाचा बाप माणूस, त्यानंतर हिंदूंचे तारणहार, त्यानंतर बाळासाहेब परत या, ह्या तीन कविता आणि गतवर्षी आजच्याच दिवशी जयंती दिवशी जय महाराष्ट्र आणि सुंदोपसुंदी या दोन कविता एकत्र आहेत. अशा आपण आतापर्यंत पाच कविता या चॅनलवर बाळासाहेबांच्या उपलब्ध आहेत, त्या तुम्ही ऐकू शकता. आणि ही आजची जी कविता आहे हिंदू हृदय सम्राट, ही बाळासाहेबांवरची मालवणी कविता आहे. ह्या आतापर्यंत बाळासाहेबांवर लिहिलेल्या मी कविता होत्या. आज त्यांची जयंती म्हणून ही कविता घेतली. शिवाय दुसरा योगायोग एक असा आहे की हिंदूंची गेलो गेल्या म्हणजे शेकडो वर्षाची जी इच्छा होती अयोध्येत राम मंदिर, त्याचं कालच ते मंदिराची मंदिरामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि एक हिंदूंचे स्वप्न साकार झालेलं आहे, होत आहे. अजून त्याचं काम थोडंसं बाकी आहे म्हणतात. जेव्हा त्र्याऐंशीला कपिल देवच्या नेतृत्वाखाली आपला संघ वर्ल्ड कप जिंकला होता तेव्हा मला आठवतं बाळासाहेबांनी आग्रह लिहिला होता मार्मिकला की तो वर्ल्ड कप जिंकला तेव्हाच मृत्यू यायला हवा होता, कारण तितका अत्यानंदाचा क्षण पुढील आयुष्यात येईल की नाही हे सांगता येत नाही, असं त्यांनी म्हटलं होतं त्या अग्रलेखात. आज जर बाळासाहेब असते तर राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा, राममूर्ती राम मंदिर पूर्ण झाले, संकल्प झाले पूर्ण झालेले बघ बघत असताना त्यांना असंच परत वाटलं असतं आणि त्यांना अतिशय आनंद झाला असता. तो त्यांच्या जीवनातला कदाचित खूप अत्यानंदाचा क्षण असला असता. कालच राम मंदिराचं काम झालं. जिथे बाबरी होती मशीद, ती जी काय ब्याण्णव साली पाडली गेली, त्याच्यावर प्रत्येक पक्षीय विचार करणारी माणसं आपापल्या पक्षाचा मोठेपणा सांगणार. पण मी मला पूर्ण आठवतं, जेव्हा ती बाबरी मशीद पाडली तेव्हा भाजपच्या प्रवक्त्याने सांगितलं होतं की ती शिवसेनेने पाडली, भंडारी म्हणून होते त्यांनी.
आणि तेव्हा सगळ्यांनी अगदी हातवर केले होते, अगदी दुःखी कष्टी आले होते. अटल बिहारी वाजपेयीपासून ते अडवाणी रथयात्रा काढली, भारत जागवला, तेही दुःखी झाले होते. त्यांनी दुःख दाखवलं निदान तरी, आनंद दाखवला नाही. पण एक भारतात एकमेव माणूस होता असा की ज्याने ती जबाबदारी स्वीकारली. ते म्हणाले, होय, माझ्या शिवसैनिकांनी जर बाबरी पाडली असेल तर त्यांचा मला अभिमान आहे, मी त्यांचा सत्कार करेन. आणि ती जबाबदारी पूर्ण आपल्या खांद्यावर घेतली. आज आपल्याला ती अतिशय सोपी गोष्ट वाटते, पण तेव्हा ती खूप कठीण होती. त्याचे काय परिणाम झाले असते ह्याचा विचार तेव्हा बाळासाहेबांनी केला नव्हता. त्यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी जे पटलं ते बोलले. खरोखरच ते त्या काळातील एक हिंदू हृदय सम्राटच होते, हिंदूचे तारणहारच होते. आज त्यांचं स्वप्न कोर्टाचा आदेश असो की आणखीन काय असो, पण जे सत्ताधीश आहेत दिल्लीत, मोदी आहेत, शाह आहेत, यांनी ते पूर्णत्वास नेलेले आहे. त्याबद्दल त्यांचे कौतुक करावे, आभार मानावे तेवढे कमीच आहेत. आज आपण आता कवितेकडे वळूया. हिंदू हृदय सम्राट. मराठी माणसानी भाषा होती, ही मालवणी कविता आहे. मराठी माणसानी भाषा होती शेवटची घटका मोजीत. मराठी माणसानी भाषा होती शेवटची घटका मोजीत, उपऱ्यांच्या टोळधाडीत मुंबईत होईत होती रोज अपमानित. मराठी माणूस रोज अपमानित होत होता. मराठी माणसानी भाषा होती शेवटच्या घटका मोजीत, उपऱ्यांच्या टोळधाडीत मुंबईत होईत होती अपमानित. मराठी भाषेकनी माणसाक, मराठी भाषेकनी माणसाक रवलो नाही कोण वाली. मराठी भाषेकनी माणसाक रवलो नाही कोण वाली, गुजराती मद्रासी भैयांकडून रोज ऐकायचे लागत गाळी. जुलूम अत्याचार बघून एक जुलूम अत्याचार बघून एक तरुण पेटान उठलो, जमून सवंगडी शिवतीर्थावर, जमून सवंगडी शिवतीर्थावर तो वाघासारखो गराजलो. काढून संघटना शिवसेना मराठी माणसाक बळ दिल्यान, काढून संघटना शिवसेना मराठी माणसाक बळ दिल्यान, लेखणी वाणी कुंचल्यान मराठी आधी मराठी आणि हिंदू एक केल्यान. लेखणी वाणी कुंचल्यान मराठी आणि हिंदू एक केल्यान. बुलंद आवाज, त्याचो बुलंद आवाज दरारो किती, बुलंद आवाज दरारो किती, दिल्ली पतींका सुद्धा होती भीती. दिल्लीत जे सत्ताधीश असायचे त्या त्यावेळेला बुलंद आवाज आणि दरारो किती, दिल्ली पतींका सुद्धा होती भीती. चलण्या बोलण्यात रुबाब, चलण्या बोलण्यात रुबाब वेगळोच थाट, असे होते आमचे हिंदू हृदय सम्राट, असे होते आमचे हिंदू हृदय सम्राट. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली, तुम्हाला बाळासाहेबांविषयी काही आणखी गोष्टी माहिती असतील तर लोकांना कळू द्यात. हे तुम्ही कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा, बाळासाहेबांबद्दल आठवणी लिहा.
आणि बाळासाहेबांच्या ह्यापूर्वीच्या ज्या कविता आहेत माझ्या चॅनलला पाच, त्या तुम्हाला मी आता सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही ऐका. तसेच या चॅनलवर साधारण दोनशे पंचेचाळीस कविता आहेत, सवड मिळेल तेव्हा नक्की ऐका. आता परत भेटूया एक नवीन मराठी कविता घेऊन. धन्यवाद.